काळा चहा पिणाऱ्यांनो थोडा वेळ काढून नक्की ऐका, बघा यामुळे शरीरात काय काय घडते. मित्रांनो, आपण सगळे चहाप्रेमी आहोत. प्रत्येकाला चहा पिणे अत्यंत आवडत असते. अनेकाचा तर जीव म्हणजे चहा असतो. परंतु जेव्हा आपण अधिक प्रमाणाबाहेर चहा पित असतो तेव्हा आपल्याला अनेकदा ॲसिडिटी व पित्त यासारख्या समस्या उद्भवू लागतात. आणि मित्रांनो, तसे पाहायला गेले तर चहा हे दोन प्रकारचे असतात. एक म्हणजे काळा चहा आणि दुसरा म्हणजे दुधाचा चहा. बहुतेक वेळा आपण दुधाचा जास्त चहा पित असतो, परंतु दुधाचा चहा जरी चवीला चांगला लागत असेल तरी त्याचे आपल्या शरीरावर अनेक दुष्परिणाम पाहायला मिळतात आणि आपल्याला अनेक समस्या उद्भवू शकतात. म्हणूनच आपल्याला दुधाचा चहा पिणे टाळला पाहिजे. दुधाचा चहा पिल्याने आपल्या पचन संस्थेवर सुद्धा विपरीत परिणाम होत असतो. परिणामी आपल्याला भूक लागत नाही व भूक लागत नसल्यामुळे आपल्या शरीराची पालनपोषण योग्य रीतीने होत नाही. म्हणूनच दुधाचा चहा पिणे थांबवला पाहिजे. मित्रांनो, आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काळा चहाचा वापर करणे अतिशय चांगला मानला जातो, कारण की आपल्या शरीरासाठी ते अत्यंत महत्त्वाचं ठरू शकते. तर मित्रांनो, आज आपण काळा चहा पिण्याचे कोणकोणते फायदे आपल्या शरीराला होत असतात याबद्दल आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, काळा चहा पिण्याचे खूप सारे फायदे आपल्याला होत असतात. जे लोक काळा चहा पित नाहीत किंवा दूध टाकलेला चहा पित असतात त्या लोकांना मी सांगू इच्छितो की ही सर्व माहिती ऐकल्यानंतर आजपासून तुम्ही काळा चहा पिण्यास सुरुवात कराल. जे लोक नियमितपणे काळ्या चहाचे सेवन करतात त्यांना सर्वात मोठा होणारा फायदा म्हणजे त्यांचा मेंदू तलक राहतो. आणि त्यांचे कारण असे की कोरा चहा सेवन केल्याने आपल्या मेंदूला चांगल्या प्रकारे रक्तप्रवाह होत असतो आणि रक्तप्रवाह वाढतो व तो वाढल्यामुळे परिणामी मेंदूच्या पेशी स्वस्थ राहतात आणि त्यामुळेच आपल्या स्मरणशक्तीमध्ये वाढ होऊ शकते. जर तुम्हाला बौद्धिक कामे मोठ्या प्रमाणात असतील आणि जर तुमचा मेंदू थकून जाईल अशा प्रकारची कामे करत असाल तर अशा बौद्धिक काम करणाऱ्या व्यक्तींनी आवर्जून काळा चहाचे सेवन करायला हवे. मित्रांनो, याचा दुसरा फायदा एक म्हणजे ज्यांना खूप सारा ताणतणाव आणि थकवा येत असतो, लहान सहान गोष्टीवरून जे टेन्शन मध्ये येतात अशा लोकांनी देखील स्ट्रेस दूर करण्यासाठी काळा चहाचे नियमित सेवन केल्याने तणाव आणि स्ट्रेस कमी करण्याचे काम हा काळा चहा करत असतो. मित्रांनो, याचा तिसरा फायदा म्हणजे काळा चहा आपण जर सेवन केला तर आपल्याला कॅन्सर पासून आपला बचाव होऊ शकते. तुम्हाला तर माहीतच असेल की कॅन्सरचे प्रमाण खूप वाढले आहे. अगदी सेलिब्रिटींना देखील कॅन्सरने पछाडलेले आहे. आणि जर कॅन्सर पासून बचाव करायचा असेल तर आपण आपल्या आहारामध्ये काही पदार्थ घ्यायला हवेत आणि त्यातीलच एक महत्त्वाचा पदार्थ म्हणजे काळा चहा. आपण जर काळ्या चहाचे नियमितपणे सेवन केले तर आपल्याला अनेक प्रकारच्या कॅन्सर पासून आपला बचाव होऊ शकतो. आणि त्याचबरोबर मित्रांनो, चौथा फायदा म्हणजेच आपल्या हृदयाशी संबंधित आहे. जर तुम्हाला स्वस्थ हृदय हवं असेल आणि बॉडीमधील रक्तातील कोलेस्ट्रॉल वाढले असेल तर तुम्ही काळा चहा आजपासून घ्यायला सुरू करा, कारण काळ्या चहामध्ये फ्लेव्होनॉइड्सचे प्रमाण मोठ्या प्रमाणात असते आणि फ्लेव्होनॉइड्स मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आपल्या रक्तातील कोलेस्ट्रॉलचे प्रमाण कमी होते. परिणामी रक्त गोठण्याच्या प्रक्रिया मंदावतात आणि धमन्या निरोगी राहतात. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या शरीरामध्ये ज्या नसा वरती दिसतात त्याच्या खाली धमन्या असतात, तर त्या जर निरोगी राहिल्या तर आपले हृदय देखील निरोगी राहील आणि परिणाम हार्ट अटॅक येण्याचे प्रमाण आपोआप कमी होईल. मित्रांनो, याचा पाचवा फायदा म्हणजे पचनाशी संबंधित फायदा होतो. जर आपल्याला गॅस आणि ॲसिडिटीचा त्रास असेल तर काळा चहा नियमितपणे सेवन करा, याने गॅस आणि ॲसिडिटी पासून आपला बचाव होईल. जर आपल्याला पोटदुखीचा त्रास होत असेल तर काळा चहा जास्त उकळा आणि हा चहा तुम्ही सेवन करा. त्यामुळे पोटदुखी देखील दहा ते पंधरा मिनिटात थांबून जाईल. मित्रांनो, याचा सहावा फायदा आणि महत्त्वाचा फायदा म्हणजे स्किन प्रॉब्लेम. मित्रांनो, तुम्हाला स्किन प्रॉब्लेम माहीतच असेल. त्यातील एक म्हणजे जर आपल्या चेहऱ्याला सुरकुत्या पडल्या असतील तर त्यावरती काळा चहा हा एक चांगला उपचार आहे आणि म्हणूनच तुम्ही नियमितपणे काळा चहाचे सेवन करा. याने सुरकुत्याचे प्रमाण कमी होईल. याला तुम्ही योगासन आणि प्राणायाम याची जोड देऊ शकता. काळ्या चहामध्ये अँटीऑक्सिडंटचे प्रमाण फार मोठे आहे आणि या अँटीऑक्सिडंटमुळेच त्वचेसंबंधित जे कॅन्सर आहेत जसे की स्किन कॅन्सर, तर या त्वचेच्या कॅन्सर पासून आपला बचाव करण्याचे काम हा काळा चहा करत असतो. तर मित्रांनो, काळा चहा पिणे हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे हे तुम्हाला या व्हिडिओवरून कळलंच असेल. तर मित्रांनो, हे काळा चहा पिण्याचे फायदे तुम्हाला कसे वाटले हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.